चोराला माननीय, प्रिय साहेब म्हणण्याची वेळ चक्क एका वकिलावर आली आहे. चोर म्हटलं की लोकांना भीती वाटते, राग येतो, अगदी शिव्यांची लाखोळी वाहिली जाते. पण या वकिलावर भलतीच वेळ आली आहे आणि चोरांना जाहीर पत्र लिहून ते घराबाहेर भिंतीवर लावावं लागलंय. Jalna शहरातील वकील ॲडव्होकेट ललित हट्टेकर यांच्या घरात तब्बल तीन वेळा चोरट्यांनी चोरी केली. चोरीची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली, पण चोरटे काही हाती लागले नाही. शेवटी वकिलांनी स्वतःच्या घराच्या भिंतीवर चोरट्यांना भलं मोठं पत्र लिहून लावलं. एस टी कॉलनीत ॲडव्होकेट ललित हट्टेकर यांचं वडिलोपार्जित घर आहे. याच घरात काही महिन्यांपूर्वी अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दहा लाखांचा मुद्देमाल लंपास केला. हट्टेकर यांनी याबाबत पोलिसात तक्रार दिली, पण चोरटे काही गेल्या पोलिसांच्या हाती लागले नाहीत. या घटनेनंतर ॲडव्होकेट हट्टेकर यांच्या घरात दोन वेळा पुन्हा चोरी झाली. या दोन्हीही चोरीच्या घटनेत चोरांच्या हातात मात्र काहीच लागलं नाही, पण हट्टेकर यांचं कुटुंबीय मात्र सततच्या चोऱ्यांमुळे भीतीच्या छायेत असायचं. तीन वेळा चोरीमुळे घराचे दरवाजे, घरातील सामान यांचंही नुकसान झालं. या चोरीच्या घटनांमुळे हट्टेकर हतबल झाले आणि त्यांनी अनोखी शक्कल लढवली. त्यांनी घराच्या भिंतीवर चोरट्यांना एक पत्र लिहिलं. या पत्रात हट्टेकर यांनी लिहिलं की, माननीय चोर साहेब, सस्नेह नमस्कार. जोखीम त्याचप्रमाणे तंत्रज्ञान, समन्वय आणि जीवावर उदार होऊन आपण करीत असलेल्या कलेला वंदन. आपली ओळख नाही, परंतु तीन चोऱ्यांच्या वेळी आपल्या वाटेस निराशा आली असेल, पण एका वेळेस मात्र आपण माझ्या आयुष्यभराची कमाई घेऊन गेलात. पत्नी आणि मुलासह घरात राहतो. घरात सोने चांदी तसेच पैसे नाहीत. भांडीकुंडी, वॉशिंग मशीन आणि इतर सामान आहे. त्यामुळे घरफोडी करून माझा आणि तुमचा वेळ वाया घालवू नका. कडी कोयंडे तोडल्यामुळे माझं नुकसान होतं. चोरीसाठी तुम्हाला ही जागा आदर्श वाटत असेल, मोठी रक्कम दिल्यावर हे घर तुम्हाला विकू शकतो, मग तुम्ही इथे अवैध धंदे करू शकाल, असं सांगताना हट्टेकर यांनी आपल्या शस्त्राचा परवाना असल्याचं देखील मला जीव घ्यायला लावू नका असा इशाराही दिलाय. तसेच आतापर्यंत चोरांनी घराचं जे नुकसान केलंय, सीसीटीव्ही कॅमेरे घेऊन गेलेत, याचा हिशोबही त्यांनी पत्रात मांडलाय.
तर मला सांगा, हे निवेदन या ठिकाणी लावलेलं आहे, चोरट्यांच्या घ- चोरीच्या घटना आपल्या घरी झालेल्या आहे, त्या अनुषंगानं हे जे निवेदन लावलं, या निवेदनामध्ये तुम्ही काय म्हटलेलं आहे आणि का लावलं?
एक पाच महिन्यापूर्वी एक मोठी चोरी झाली. त्याच्यामध्ये जवळपास दहा लाख रुपयाचं माझं नुकसान झालं त्या चोरांमुळे आणि त्याची तक्रार केली. त्याच्यानंतर तीन वेळेला चोर येऊन गेले, कडी कोंडे तोडले, त्याच्यानंतर सी सी टी व्ही नेले. मग त्याची तुम्ही तक्रारही केली नाही. आणि मी एक मी म्हणलं यार हे असं सारखं जर होत राहिलं तर कसं व्हायचं, म्हणून मी एक मी बसल्या बसल्या एक निवेदन तयार केलं. म्हणलं आपण हे लावून तर बघूया काय होतं. मग त्याच्याप्रमाणे मी ते लावलं. दीड महिना झाला त्याला लावून. तर आश्चर्याची गोष्ट म्हणा किंवा काय हे म्हणा की चोर या दीड महिन्यात चोर इकडे फिरकले सुद्धा नाही. आता त्यांना काय वाटतंय, शेजारी मोठे मोठे दोन भिंती आहेत, समोर जागा आहे आणि घरामध्ये कोणी नाही आहे यांच्या, म्हणून त्यांना वाटतं एक आदर्श जागा ही चोरी करण्यासाठी, म्हणून ते दोन तीन वेळेला येऊन गेले, पण त्यांच्या पदरी निराशाच झाली.
मग त्याच्यामुळं मला हे ग्रिल करावं लागले, सेफ्टी डोअर करावं लागले. मी चाळीस वर्षापासून या घरामध्ये राहतो. चाळीस वर्षात असं कधीही झालं नाही, पण हे झालं. त्याच्यामुळे हे निवेदन मी केलं बुवा त्यांना की नका करू हे असं.
फायदा झाला याचा सगळं?
आपण फायदा झाला असं निश्चित म्हणू शकतो, कारण दीड महिना झाला लावून, दीड महिन्यात कुठलीही चोरी नाही, काही नाही, काही म्हणजे आपण असं समजूया की हा फायदाच आहे आपला.
अं, एकूण तीन चोऱ्या झालेल्या आहेत तुमच्याकडे. तर त्यामध्ये अ, अ, अगोदर जी चोरी झाली त्यामध्ये काय काय गेलं आणि त्याचा प्रकार त्या प्रकरणाचा तपास आज कुठपर्यंत आहे सध्या?
ती जी पाच महिन्यापूर्वी जी चोरी झाली तिच्यामध्ये नऊ तोळे सोनं, पासष्ट हजार रुपये कॅश आणि चांदीचे निरंजन्या, बगवे, कमळ असं बऱ्याच आयटम ते चांदीचे घेऊन गेले. आणि त्याचा तपास अजून चालू आहे, त्याचा तपास काही झाला नाही पूर्ण.
बर, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही लिहिलेलं आहे की तुम्ही चोर असलात तरी तुम्ही तुम्हाला हे वाचता येईल असं मी नक्की समजू शकतो, असं एक म्हटलेलं आहे. आणि दुसरं शस्त्र परवाना असा इशारा दिलेला आहे. याचा अर्थ काय समजायचा चोरट्याने म्हणून?
चोरट्यांनी अर्थ काय घेत, तर चोरट्यांसाठी काही हे दिलेलं नाही त्याच्यामध्ये. की आजकाल सगळे लोक शिकलेले आहेत, सवरलेले आहेत असं माझा एक विश्वास आहे, कारण कोणी अनपढ नाही आहे, त्याच्यामुळे हा लिहिलेला. आणि शस्त्र परवाना हा माझ्याकडे आहे म्हणून मी ते टाकलं की बाबा माझ्याकडे शस्त्र परवाना पण आहे, जर तुम्ही सापडला तर उगाच हे व्हायचं. तेवढाच त्याचा उद्देश एवढाच आहे, बाकी काय उद्देश नाही त्याच्या मागे. की चोर शिकलेले आहेत असं माझी खात्री आणि विश्वास आहे.
काय नाव आपलं?
मी ललित रामकृष्ण हट्टेकर.
हट्टेकर यांनी हे पत्र लिहून दीड महिना झाला आहे. दीड महिन्यात त्यांच्या घराकडे चोरटे फिरकले सुद्धा नाहीयेत. त्यामुळे हे पत्र लिहून फायदा झाला असा दावा ते करतात. याच प्रकाराची आता संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा रंगलेली आहे. एकूणच हा जो काही प्रकार घडला आहे आणि हे पत्र लिहिलं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.